लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये अवकाळी गारपीट वादळ वाऱ्याचे थैमान, अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने वीज तारा तुटल्याने वीज खंडित. नमस्कार, बातमी आहे नाशिकमधून. nashik शहरात अचानक अवकाळी वादळ वाऱ्यामुळे लोकांची तारंबळ उडाली. तसेच शहरातील अनेक वीज खंडित झाल्याने घाबरटीचे वातावरण निर्माण झाल्याचे पाहावयास मिळाले. काही भागांमध्ये झाडे कोसळण्याच्या आणि पत्रे उडण्याच्या घटना घडल्या. विशेषतः मेन रोडवरील राजधानी मॉल बाहेर लावलेले मोठे पॅनल्स जोरदार वाऱ्यामुळे निखळून गर्दीच्या ठिकाणी कोसळले. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी तत्काळ पोलीस, महापालिका व अग्निशामक विभागाशी संपर्क साधला. पंचवटी अग्निशामक विभागाची बंब क्रमांक तेहतीस शून्य नऊ घटनास्थळी दाखल झाली. लीडिंग फायरमॅन संजय कानडे यांच्या नेतृत्वाखाली वाहन चालक बाळू काकडे, महेश हेकरे, फायरमॅन मनोहर गायकवाड, इरफान पानसरे आणि शुभम गटकळ यांनी तत्काळ कारवाई करत उर्वरित सैल पॅनल्स सुरक्षितपणे खाली पाडले व संभाव्य धोका टाळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कुणीही जखमी झाले नाही, अशी माहिती अग्निशामक विभागाने दिली आहे. दरम्यान संपूर्ण nashik शहरात अवकाळी पावसासह वाऱ्याने कहर केला असून अनेक भागांमध्ये विद्युत वाहिन्या व केबल्स तुटल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. महापालिकेने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन केले असून सार्वजनिक ठिकाणी किंवा झाडांच्या खाली थांबणे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
Shantaram Kushare, as a Nashik collection manager.
काय झालं सर इथे नेमकं?
इथे त्यांनी हप्ते न भरल्यामुळं आपण ती प्रॉपर्टी सीज केली आहे.
काय प्रॉपर्टीचं नाव काय?
अं, राजधानी मॉल.
ओके, याचे मालक कोण आहेत?
अं, धनंजय पिंपळे.
कोण?
धनंजय पिंपळे.
ओके, आणि का सील कधी गेली होती?
अं, जानेवारी दोन हजार चोवीस.
आज काय काय घटना घडली इथं?
इथे ते बाजू म्हणजे साईड लावलेले शीट आहे ना, ते हवेमुळे साईडला पडले.
हां. ओके, यात कोणाला काही लागलं आहे?
नाही, इथं कोणाला काही दुखापत झाली नाही आहे, पण याच्या पुढे ती काळजी घेण्यात घेण्यासाठी आम्हाला एक नगरपालिकेने अं, अर्ज द्यावा का या त्याच्या साईडचा काढून घ्यावा.
ओके, म्हणजे सगळं अतिक्रमण आहे का?
हं, अतिक्रमण आहे की हे मला सांगता नाही येणार.
ओके, चालेल.
आज दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेपाच वाजता मुख्यालयातून आम्हाला कंट्रोल कंट्रोल फोन आला की राजधानी या मॉलमध्ये अनेक प्रकारचे आपले लावलेल्या शोचे जे पत्रे ते हवेने उडत आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी जा. तर आम्ही स्टॉप आणि बंब क्रमांक तेहतीस झिरो नऊ घेऊन मेन रोड या ठिकाणी आले असता सदर ठिकाणी जेव्हा ती वास्तुस्थिती आम्ही बघितली की वरतून जे पत्रे पडत आहे, लोक इथं हजारोच्या संख्येने ये जा करत असतात. पण आमच्या सर्व स्टाफने वरती जाऊन बँकेची सील केलेली बि बिल्डिंग आहे, त्यांना बोलून त्यांची सगळं आम्हाला खोलून संपूर्ण तिथले धोकादायक पत्रे आम्ही काढून दिले. आता कुठल्याही प्रकारचा असा धोका नाही. स्वतः आमच्याबरोबर बँकेचे जे सील केलेले ते स्वतः मॅनेजर आहे, त्यामुळे आमच्या स्टाफने व्यवस्थितपणा ते काम करून पुढील अनर्थ टळलेला आहे. ओके.
कोणाला इथे लागलं आहे का काही?
नाही नाही, कोणालाच काही लागलं नाही. ताबडतोब लगेच चारी बाजूने येऊन आम्ही सगळं हे केलेलं आहे. या बाजूने जा ना मॅडम.
चालेल.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.